रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. श्री जी नमस्कार, नमस्कार. सातार का वाघ चैनल पर आपका बहुत बहुत स्वागत है. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नमस्ते नमस्ते, तुम कसे असते? राधे राधे, राधे राधे जी, राधे राधे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. पांडुरंग हरी पांडु. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ए के एम शूटर नमस्कार, नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. काय म्हणताय, कसं काय चाललंय ए के एम शूटर?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि स्वागत आहे तुमचं सातारचा वाघ या चॅनलवर. आणि तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय जिजाऊ. आणि नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांनी खूप खूप शुभेच्छा. आणि स्माइली पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा, मला लाईक भेटून जाईल. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि स्ट्रीट दीदी जी नमस्कार, नमस्कार. सातार का वाघ चैनल पर आपका स्वागत है. दीदी जी कैसे हो आप? दीदी स्ट्रीट दीदी जी आप कैसे हो? बढ़िया है. स्वागत है आपका सबका सातार का वाघ चैनल पर. राधे राधे, राधे राधे, सबको राधे राधे. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. Dog life, dog life आहे, डॉग लाईफ. त्यांचे त्यांचे डॉग आहेत ना, डॉग, उनके पास डॉग है, बहुत डॉग है, वो डॉग की देखरेख करते हैं. ए के एम शूटर डॉगची देखरेख करत असतात ते. Street dog life. नमस्कार, नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि जे पण लाईव्ह पाहतात, कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा. आणि लाईव्ह लाईव्ह लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईव्हला लाईक करून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि जे पण लाईव्ह पाहतात, कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा. आणि तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय जिजाऊ. आणि सतीशदादा नमस्कार, नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे सती सतीशदादा. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. आणि सतीशदादा तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा वाघ परिवाराला आणि तुम्हाला पण सतीशदादा तुमच्या परिवाराला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चार नंबर लाईव्हला लाईक केल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद सतीशदादा. आणि सतीशदादा लाईव्ह संपवली वाटतं, लाईव्ह बंद केली सतीशदादा. ओके. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. आणि ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा विसरू नका. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांनी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या परिवाराला सर्वांनी शुभेच्छा. हो, आत्ताच लाईट बंद केली आणि तुमच्या लाईव्हला आलो. <laughs> म्हणलं घ्यावी एक तासभर लाईव्ह घ्यावी घ्यावी कारण की पुन्हा सेकंड शिफ्ट आहे सतीशदादा. सेकंड शिफ्टमध्ये पुन्हा लाईव्ह मला घेता येणार नाही.
पुन्हा रूमवरती आल्यानंतर पुन्हा लाईव्ह घेतली तर घेतली, नाही तर राहिली. म्हणून म्हणलं एक फेस लाईव्ह घ्यावी. आणि thank you thank you Satish दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी तुमचं मनापासून खूप धन्यवाद. आणि त्यामुळेच मी जास्त उशीर सपोर्ट करू शकलो नाही सतीश दादा. आणि मोबाईल पण चार्जिंगला चार्जिंग कमी आहे, त्यामुळे म्हणलं मोबाईल पण चार्जिंगला थोडासा लावावा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. जय यश बरोबर आहे ना, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एक तास, दीड तास, दोन तास लाईव्हला यायचं. हा तेच आहे ना, जसा टाईम भेटेल तसं आम्ही येत राहतो. अगदी बरोबर आहे मित्रा, मला सर्व समजतो, टेन्शन नाही घ्यायचं, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा यायचं. हो तेच ना. नाही नाही, काय काहीच नाही वाटतं कसं थोडासा सपोर्ट केला असं तसं तर आपण समजून घेणं गरजेचं असतं. तुम्ही समजून घेता, मी समजून घेतो, काही घेणारे नाहीत घेत, असू द्या, तसं काही नसतं. जसा वेळ भेटतो तसं प्रत्येकाला सपोर्ट करणं गरजेचं असतं. अगदी बरोबर आहे. कर्म म्हणजे आपलं काम, काम पहिलं म्हणजे आपलं काम, काम पहिले करायचं. मी नेहमी लाईव्हमध्ये असं बोलत असतो. अगदी बरोबर, अगदी बरोबर सतीश दादा. आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि सतीश दादा, आपल्या जीवनाचा संघर्ष म्हणून तुम्ही पार्ट दुसरा पार्ट टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर तुम्ही तो पण पहा. आणि आता आज तिसरा पार्ट टाकणार आहे, माझ्या जीवनाचा संघर्ष आणि सत्य घटनावर आधारित असा तिसरा पार्ट मी आज दुपारी टाकणार आहे आणि तुम्ही नंतर अवश्य पाहून घ्या. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. आणि सतीश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी तुमचं मनापासून खूप धन्यवाद. कमेंट करा मित्रांनो, जे पण लाईव्ह पाहतात, कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय जिजाऊ.
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तिरी चंद्रभागेच्या तिरी उभा विटेवरी नांदतो श्री हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी दुमदुमली दुमदुमली पंढरी नांदतो श्रीहरी वाहतो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. सतीश दादा, आज काय मग पोळ्या वगैरे? आज काय पुरणपोळ्या वगैरे बनवताय का? जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. आणि धन्यवाद धन्यवाद सतीश दादा, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल तुमचं मनापासून खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा विसरू नका. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. जय हो जय हो जय हो जय हो जय हो. यश दुपारी भंडारे, यश दुपारी भंडारे काय हो हे काय मला समजलं नाही. यश दुपारी दुपारी भंडारे. <laughs> कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. नागपंचमी नागपंचमीचा भंडारा या शिवमंदिरमध्ये. असं असं बरं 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 बरं. भंडारा आहे नागपंचमीचा. ओके. सियाराम. आणि मला वाटतंय वर्षातली फर्स्टच सण आहे ना नागपंचमीचा, फर्स्ट सण असतो हा आपला, आहे ना? वर्षातील फर्स्टच सण आहे नागपंचमी.
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि जे पण लाईव्ह पाहतात, कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा विसरू नका. आणि सर्वांना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी, जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला, सर्वांनी नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सतीश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. असा कसा पाहिला विटेवरी, असा कसा पाहिला विटेवरी. विसरू नको रे आई बापाला झिजवली त्याने काया. विसरू नको रे आई बापाला झिजवली त्याने काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची रछाया रे वेड्या. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला झिजवली त्याने काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची रछाया रे वेड्या. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मंगल भवन मंगल रूप, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. सुनीता पवार नमस्कार नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सुनीता पवार, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. आणि सुनीता पवार काय म्हणताय, कसं काय चाललंय आणि आज काय पोळ्या वगैरे? आणि लक्ष्मीताई नमस्कार नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे लक्ष्मीताई. आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. आणि काय म्हणताय ताई लक्ष्मीताई, कसं काय चाललंय?
पोळ्या वगैरे चालू आहेत का? दादा मी चित्र आहे, मी असं चित्र आहे. ओके ओके चित्रा, चित्राताई ओके. आणि चित्राताई लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईव्हला लाईक करून घ्या. आणि लक्ष्मीताई काय म्हणताय, कसं काय चाललंय? आणि स्क्रीनवर डबल टॅप करा, मला लाईक भेटून जाईल मित्रांनो. आणि ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईव्हला लाईक करून घ्या. नागपंचमीच्या शुभेच्छा तुम्हाला. हा ताई, तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीताई तुम्हाला, तुमच्या परिवाराला, सर्वांनी नागपंचमीच्या खूप शुभेच्छा. आणि चित्राताई तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चि चित्राताई, जो जो तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवता ना, शॉर्ट व्हिडिओ, त्यावेळेस थोडंसं व्यवस्थित क्लिअरिटी व्यवस्थित ठेवा ना. जे तुमच्या शॉर्ट व्हिडिओची क्लिअरिटी व्यवस्थित नसते बरं का ताई, चित्राताई, तर व्यवस्थित थोडीशी व्यवस्थित क्लिअरिटी ठेवत जावा, म्हणजे क्लिअर दिसतं, व्यवस्थित दिसतो ना व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढताना तुम्ही तर थोडासा क्लिअरिटी व्यवस्थित ठेवा, म्हणजे छान दिसतो, छान आहे ना, त्यासाठी म्हणतोय. आणि मग त्याला लाईक पण चांगली भेटतात ना. थोडीशी क्लिअरिटीवर लक्ष द्या चित्राताई. आणि काय म्हणताय, आज पोळ्या वगैरे आहेत का? हां, पोळ्या वगैरे आज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. आणि लक्ष्मीताई काय म्हणताय, कसं काय चाललंय? आणि लक्ष्मीताई धन्यवाद, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी तुमचं मनापासून खूप धन्यवाद. लक्ष्मीताई पोळ्या वगैरे पोळ्या वगैरे आज आहेत का नाही? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आणि चित्राताई आपले लॉंग व्हिडिओ पहा, लॉंग व्हिडिओला पाहून शॉर्ट आपल्या लॉंग व्हिडिओ पण पहा आणि कमेंट करा लॉंग व्हिडिओमध्ये. मस्त भाऊ, तुम्ही कसे काय आहात? मी पण चुस्त मस्त आणि तंदुरुस्त आहे ताई, मी पण मस्त आहे. आता दुपारी जायचे ड्युटीला, दुपारी जायचं, त्यामुळे म्हटलं एक तासभर लाईव्ह घ्यावी. पुन्हा संध्याकाळची सात वाज वाजताच्या आज लाईव्ह होणार नाही, म्हणजे होणार पण लेट होईल. नऊची ड्युटी नऊ वाजता संपल ना, साडेनऊ दहा वाजता लाईव्ह चालू करीन एक तासभर संध्याकाळी. आणि लक्ष्मीताई तुम्ही पण लाईव्ह घ्यायला चालू करा बरं का. लक्ष्मीताई लाईव्ह चालू करा घ्या आणि तुमचे व्हिडिओ पण मस्त असतात लक्ष्मीताई. चित्राताई तुमचे पण व्हिडिओ मस्त आहेत बरं का, फक्त क्लिअरिटी व्यवस्थित ठेवा बरं का. चित्राताई तुमचे पण व्हिडिओ मस्त आहेत, पण थोडीशी क्लिअरिटी व्यवस्थित ठेवले ना तर मस्त होईल.
आणि संध्याकाळी बनवते मुलगी चांगला गेली मिस्टर ड्युटीला म्हणून संध्याकाळी सर्व पूजा वगैरे. असं संध्याकाळी संध्याकाळी पूजा वगैरे. Okay okay okay. आणि welcome welcome लक्ष्मीताई welcome. आणि मस्त वाटतं बरं का लक्ष्मीताई, व्हिडिओ मस्त आहेत तुमचे, शॉर्ट व्हिडिओ मस्त आहेत. मला ते जुने पुराणे गाणे मस्त मला म्हणजे एकदम मस्त वाटतात बरं का, मस्त वाटतात. आणि तुमचं जे मस्त व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ मस्त आहेत, त्यासाठी तुम्ही थोडीशी लाईव्ह चालू करा आता. आणि एक ते एक तासभर तरी लाईव्ह घ्यायला चालू करा लक्ष्मीताई. आणि आपला फुल सपोर्ट असणार आहे लक्ष्मीताई, तुम्ही लाईव्ह चालू करा. कारण की वॉच टाईम त्या त्यावेळेसच वाढेल ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह चालू करचाल त्यावेळेसच वॉच टाईम वाढेल. आणि जो पण गलत कमेंट करेल त्याला उडवून टाकायचं, जास्त विचार करायचा नाही लक्ष्मीताई. मला पण जुनेच गाणे आवडतात. हां मग बरोबर आहे ना, जुनेच गाणे. आणि त्याच्यामध्ये जुन्या गाण्यामध्ये काय आहे, जुनी गाणी मस्त आणि मनाला असं म्हणजे मस्त वाटतं मनाला ते ऐकल्यानंतर. आत्ताची नवीन गाण्यामध्ये काहीच नाही, मतलबच नाही. हां दादा स्टोरी, हा स्टोरी आहे माझ्या जीवनाचा संघर्ष म्हणून. चित्राताई आपल्या माझ्या जीवनाचा संघर्ष म्हणून सत्य घटनावर आधारित अशी माझी स्टोरी आहे. आणि पार्ट वन पण टाकलेला आहे, पार्ट टू पण टाकलेला आहे आणि पार्ट थ्री आज टाकणार आहे मी दुपारी. माझ्या जीवनाचा संघर्ष आणि सत्य घटनावर आधारित असा पार्ट थ्री आज मी टाकणार आहे दुपारी. मला तेच माही माहिती नाही, चुकीचं कमेंट करणारे त्यांना कसं ब्लॉक करा असं मग विचारायचं ना ताई. अहो तुम्ही एवढ्या आपल्या जवळच्या ताई आणि तुम्ही विचारायचं ना, जो जे पण तुम्हाला अडचण येते ना तुम्ही विचारत जावा मला, काही प्रॉब्लेम नाही. मी एट ए टाईम कधी कधी पण विचारत जावा, मी सांगेन ना तुम्हाला. काय आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण लाईव्ह चालू करतो ना, लाईव्ह चालू केल्यानंतर आहे ना ऑप्शन असतो खाली बघा. आता जसं मी गलत कमेंट केली सपोज, म्हणजे आपण तर करणारच नाही ताई, पण मी सांगतोय तुम्हाला एक्झाम्पल. माझं नाव आता माझं नाव आलं सातारचा वाघ आणि त्यावर क्लिक करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं बरं का. त्याच्यावर क्लिक केलं का नाही की तुम्हाला सगळ्यात स्क्रॉल करत जायचं वर, सगळ्यात लास्टला hide user on this is channel, hide म्हणून लिहिलेलं आहे बघा, लास्टचा ऑप्शन आहे सगळ्यात. त्याला हाईट हाईटला क्लिक करायचं. हाईटला क्लिक केलं का नाही की तो आउट होणार, ब्लॉक होणार, तो ब्लॉक होऊन जाणार. त्याच्या चॅनलला फक्त क्लिक करायचं आणि त्याच्या चॅनलला क्लिक केलं का नाही आणि वर सगळ्यात लास्टला जो ऑप्शन आहे ना, लास्टला ऑप्शन हाईट म्हणून असतो, हाईटला क्लिक करायचं. हाईटला क्लिक केलं ना तो ब्लॉक होऊन जाणार आणि जो घाणेरडा कमेंट करतो त्याला आउट करून टाकायचं.
दादा मी पण खूप रडले. <laughs> चित्राताई, खरंच माझा संघर्ष रिअल गोष्टीवरती झालेला आहे आणि भरपूर असं स्ट्रगल आहे आणि पुढे पुढे तुम्हाला पाहायला भेटेल चित्राताई आणि लक्ष्मीताई, तुम्हाला पण पाहायला भेटेल, सर्वांनी पाहायला भेटेल माझ्या जीवनाचा संघर्ष कसा झाला आणि पुढे पुढे कसं झालं, काय झालं, पूर्ण कहाणी आहे पूर्ण. आता तिसरा पार्ट आज मी दुपारी टाकेन आणि सर्वांनी पहा तिसरा पार्ट पण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. अच्छा, ट्राय करून बघते, नाही समजलं तर परत विचार. नक्की नक्की, जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत विचारलं तर चालतंय, काही प्रॉब्लेम नाही लक्ष्मीताई. आणि जसं माझा आता माझा चॅनल माझा चॅनल आहे आणि मी गलत कमेंट केली, सातारचा वाघ या यानं ग गलत कमेंट केली, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केलं ना, त्याच्या चॅनलला क्लिक केलं की ऑप्शन आहे त्याचं, पूर्ण ऑप्शन आहे तिथं. आणि त्या ऑप्शनमध्ये सगळ्यात लास्टवाला हाईट म्हणून लिहिलेला आहे, इंग्लिशमध्ये लिहिलेला आहे हाईट म्हणून, एच आय डी हाईट लिहिलेला आहे, त्याला ओके करायचं. सगळ्यात लास्टवाला ऑप्शन आहे तो, सगळ्यात लास्टला आहे ना, त्याला हाईट म्हणून लिहिलेला आहे, त्याला क्लिक करायचं. आणि त्याला क्लिक केलं का नाही तो आउट होणार. दादा रील्स खूप मस्त आहे दादा. Thank you thank you चित्राताई, thank you. तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद चित्राताई, धन्यवाद. आणि लक्ष्मीताई तुमचं पण मनापासून खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या. स्क्रीनवर डबल टॅप करा, मला लाईक भेटून जाईल. आणि कोणालाही अडचण आली तरी नक्की विचारत जावा. चित्राताई तुम्ही पण विचारत जावा, काही अडचण आली चॅनलबद्दल, काही कळत नसलं, समजत नसलं तर कधी पण विचारत जावा. मी सांगेन तुम्हाला कसं करायचं, काय करायचं, कुठं अडचण येत असली, काय होत असलं. आणि वाय टी स्टुडिओ ओपन करा सर्वांनी, प्ले स्टोअरमध्ये जावं नाही ना, वाय टी स्टुडिओ ओपन करा बरं का सर्वांनी. ज्यांचं ज्यांचं चॅनल आहे ना त्यांनी वाय टी स्टुडिओ प्ले स्टोअरमधून ओपन करा आणि वाय टी स्टुडिओमध्ये सर्व सेव्ह होतं बरं का. आणि कमीत कमी एक तास तरी लाईव्ह घेत जावा, अर्धा तास पाऊण तास अशी लाईव्ह घेत जाऊ नका, कमीत कमी एक तास तरी घेत जावा. म्हणजे काउंट करायचं त्यांना पण चांगलं होतं आणि त्याला थोडंसं वॉच टाईम बऱ्यापैकी भेटतो. एक तास, कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही काय ते लॉंग लाईव्ह घेऊ शकता, सॉरी लाईव्ह लाईव्ह घेऊ शकता. मी कोणी चुकीचं कमेंट केला का कमेंट डिलीट करते, नाहीच ऐकलं नसतील तर व्हिडिओ डिलीट. नाही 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 चुकीचं आहे ना, तसं नाही करायचं लक्ष्मीताई, ते चुकीचं आहे, तसं नाही करायचं. डायरेक्ट जो व्यक्ती गलत कमेंट करतो का नाही त्याला फक्त फक्त क्लिक करायचं. आणि एक काम करतो, तुम्ही आता जेव्हा लाईव्हवर असाल ना, मी तुमचे ऑल नोटिफिकेशनवर क्लिक केलेलं आहे. तुम्ही लाईव्ह कधी घेणार तर मला सांगा अधिकार, मी तुम्हाला शिकवेन, लाईव्हमध्ये शिकवेन तुम्हाला काय करायचं कसं करायचं ते. तुमची लाईव्ह चालू असेल ना त्यावेळेसच तुम्हाला शिकवेन.